तर वळूया पुढील बातमीकडे. अमरावती loksabha मतदारसंघात दोन हजार चौदा मध्ये रंगलेल्या आनंदराव अडसूळ विरुद्ध नवनीत राणा असाच सामना पुन्हा दोन हजार एकोणीस ला रंगण्याची चिन्ह आहेत. shivsena नं पुन्हा आनंदराव अडसूळ यांना उमेदवारी जाहीर केली आहे, तर नवनीत राणा या युवा स्वाभिमानी पक्षाच्या उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. त्यामुळे congress राष्ट्रवादीनं पाठिंबा द्यावा अशी विनंती नवनीत राणा यांनी केली आहे. येत्या काही दिवसात आघाडीच्या उमेदवार म्हणून माझं नाव जाहीर होईल असा विश्वास राणा यांनी व्यक्त केला आहे.
दोन हजार एकोणीसच्या loksabha निवडणुकीचं रणशिंग फुंकले आहे. सेना भाजपाने आपला उमेदवार देखील या रिंगणात उभा केला आहे. विद्यमान खासदार आनंदराव अडसूळ या loksabha निवडणुकीचे उमेदवार आहेत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसकडून अद्यापपर्यंत उमेदवार उमेदवाराचं नाव घोषित केलं गेलं नाही. गेल्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये नवनीत कौर राणा ह्या राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून रिंगणात होत्या. मात्र यावेळी नेमकं काय त्यांची भूमिका आहे ते आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत नवनीत कौर राणा आहेत. मला सांगा, दोन हजार चौदामध्ये आपण एक नवनीत कौर राणा म्हणून एन सी पी कडून निवडणूक लढवले. या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपण कुठल्या पक्षाचे उमेदवार म्हणून आहात?
अं, जसं गेल्या दोन हजार चौदाची गोष्ट आपण केली की मी राष्ट्रवादीकडून अं, राष्ट्रवादीच्या चिन्हावर मी इलेक्शन लढली होती. पण आज सिच्युएशन गेल्या पाच वर्षापासून जे स्वाभिमान युवा स्वाभिमान पक्ष आमच्या अमरावतीमध्ये ताकदीने प्रत्येक गावात प्रत्येक एरियामध्ये जे कार्यकर्ता काम करत आहे आणि त्यांची इच्छा आहे की मी स्वाभिमानच्या चिन्हावर यावेळेस युवा स्वाभिमानच्या पक्षावर चिन्हावर लढली पाहिजे. आणि मी म्हणून आम्ही आदरणीय पवार साहेबांना, sharad pawar साहेबांना, अजितदादांना, आम्ही जयंतदादा पाटीलना आणि प्रफुल्ल पटेल साहेबांना आम्ही विनंती केली की यावेळीस त्यांचे पक्षाचा पाठिंबा, राष्ट्रवादी congress पक्षाचा पाठिंबा स्वाभिमानला आघाडीमध्ये घेताना यू पी ए चे आघाडीमध्ये आम्हाला अमरावतीची सीट हा युवा स्वाभिमानचे चिन्हावर आम्हाला समर्थन द्यावं. याच्यासाठी जर त्यांनी आशीर्वाद दिला तर यावेळीस नक्की हा अमरावतीची सीट आणि अमरावतीची जनता नक्की आम्हाला सपोर्ट करणार आहे.
या निवडणुकीमध्ये विद्यमान खासदार आपले प्रतिस्पर्धी आहात. नेमकं विजय कसा मिळवाल तुम्ही? कुठले मुद्दे तुमच्याकडे आहेत विकासाचे?
मुद्दे गेले दहा वर्षापासून जे आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये झालं आहे आणि जे खासदारचे गोष्ट करत आहे की खासदार साहेबांनी जर आपण कामाची गोष्ट म्हटली, कामाचे प्रती आपण म्हटलं तर जे एक जिल्हा परिषद सदस्य निवडून आणू शकत नाही, एक आमदार स्वतःचे पोराचं डिपॉझिट वाचू शकला नाही, तर तिथूनच माहीत पडतं की त्यांनी जिल्ह्यामध्ये किती कामं केली आहे. ते एक लाटमध्ये निघून येणं ते वेगळी गोष्ट होती आणि स्वतःचे पोरांच्या डिपॉझिटही वाचू शकल्या नाही, तर तिथूनच माहीत पडते की दहा वर्षामध्ये त्यांनी अमरावती जिल्ह्याला किती माघारा टाकलेला आहे. आता यावेळीस असा उमेदवार आम्हाला पाहिजे जे कार्यकर्ता म्हणून इथे पद भोगील आणि विकाससाठी काही ना काही नवीन करेल.
दोन हजार चौदामध्ये मोदीची लाट असल्याकारणानं आनंदराव अडसूळ यांचा विजय झाला, मात्र आता ती कायम राहिलेली नाही. यामुळे आपला विजय मात्र यावेळी निश्चित आहे असं स्पष्ट मत नवनीत कौर राणा यांनी या ठिकाणी व्यक्त केलं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.